प्रकाश आंबेडकर सध्या लक्ष्मण हाकेंच्या भेटीला गेले, ते बोलतायत, आपण थेट जाऊ. प्रकाश आंबेडकर लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी आता दाखल झालेले आहेत. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नका असं लेखी आश्वासन सरकारनं द्यावं अशी त्यांची मागणी आहे आणि त्याबद्दल त्यांचं सध्या आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषण स्थळी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सध्या दाखल झाले. ते थोड्याच वेळामध्ये आता लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा करणार आहेत. गेल्या सात दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी स्वरूपात सरकारनं आश्वासन द्यावं अशी त्यांची मागणी आहे. खरं तर सरकारच्या शिष्टमंडळानं सुद्धा लक्ष्मण हाके यांची भेट घेतली होती, मात्र शिष्टमंडळ भेटीमध्ये उपोषण सोडवण्यात सरकारला अपयश आलं होतं आणि त्यानंतर आता हाकेंचं उपोषण आठव्या दिवशी सुद्धा सुरूच आहे. सध्या प्रकाश आंबेडकर उपोषण स्थळी दाखल झालेत. आता ते हाकेंशी कशा पद्धतीनं चर्चा करतात, लक्ष्मण हाकेंची समजूत काढण्यात त्यांना यश येतं का, कशा पद्धतीनं चर्चा होते, हे सगळंच पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. प्रकाश आंबेडकर हाकेंच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. सध्या लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. सगळे सोयरे संदर्भात सरकारनं अध्यादेश काढावा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती. त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी आपलं उपोषण सुरू केलं. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये अशी त्यांची मागणी आहे आणि या सगळ्या संदर्भात सरकारनं आम्हाला लेखी आश्वासन द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने सुद्धा काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांची भेट घेतली होती, मात्र उपोषण सोडवण्यात सरकारला कुठेतरी यश आलं होतं आणि आता प्रकाश आंबेडकर लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी दाखल झालेत. आज विजय वडेट्टीवार सुद्धा लक्ष्मण हाके यांची भेट घेणार आहेत. पंकजा मुंडे यांनी सुद्धा लक्ष्मण हाकेंची भेट घेतली होती. त्यांनी सरकारला विनंती केली होती, मराठा आरक्षण देताना कुठेही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये याची सरकारनं खबरदारी घ्यावी असं त्यांनी म्हटलं होतं. आणि आता प्रकाश आंबेडकर भेटीसाठी दाखल झाले. यामध्ये नेमकं आता काय होतं, कशा पद्धतीनं चर्चा होतीये हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. हाकेंच्या उपोषणाबद्दल खरं तर जरांगे पाटलांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं. विनाकारण अशा पद्धतीनं ओबीसी आणि सम-, मराठा समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, खरं तर लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. सध्या प्रकाश आंबेडकर त्यांच्या भेटीला आलेत, कशा पद्धतीनं चर्चा होती?
अ, पाच मिनिटापूर्वीच प्रकाश आंबेडकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. अ, त्यांची प्रकृती खालावलेली आहे, उपचार घेण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. याशिवाय डॉक्टर जे त्यांची तपासणी करण्यासाठी येतात ती नियमित तपासणी करण्यास सुद्धा त्यांनी नकार दिलेला आहे. जोपर्यंत सरकार मला लेखी आश्वासन देत नाही की ओबीसीतून आम्ही मराठा मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, अशा प्रकारचं लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, उपचार घेणार नाही आणि नियमित तपासणी सुद्धा डॉक्टरांना करून देणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. दरम्यान त्यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि प्रकाश आंबेडकर त्यांच्या भेटीला आलेले आहेत. दोघांमध्ये सध्या चौकशी सुरू आहे. मात्र हाके यांना बोलण्यास जास्त त्रास होत असल्यानं त्यांच्या सहकाऱ्यांकडे प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतायत. याशिवाय आज दुपारी विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा त्यांची भेट घेणार आहेत.
नक्कीच नितेश.
त्यांची चौकशी.
Zee चोवीस तास.